अकोला शहरात दत्त जयंती आज अत्यंत भक्तिभावाने साजरी झाली. रामदास पेठेसह सर्व दत्त मंदिरात भाविकांची गर्दी उसळली होती. भजन, कीर्तन, अभिषेक आणि दत्त जन्मकाळ सोहळ्यामुळे शहरात दिव्य, आनंदमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. अकोला शहरात दत्त जयंतीचा मंगल सोहळा आज अत्यंत भक्तिभावाने साजरा झाला. पहाटेपासूनच DigambaraDigambara, श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषाने संपूर्ण शहर मंत्रमुग्ध झालं होतं. रामदास पेठेतील प्राचीन दत्त मंदिरासह शहरातील सर्व दत्त मंदिरांना दिव्य विद्युत रोषणाई, केळीचे खांब आणि फुलांच्या सुवासिक माळांनी सजवण्यात आलं होतं. पहाटे अभिषेकाने सुरू झालेल्या भक्तिमय कार्यक्रम सकाळच्या आरती आणि गुरुचरित्र वाचनाने अधिक पवित्र झाला. दत्ताचा जन्मकाळ सोहळा सुरू होताच वातावरण भक्तिभावाने भरून गेलं. घंटानाद, शंखनाद आणि हरिभजनांच्या सुरांनी प्रत्येक भक्ताच्या मनात गहिवर निर्माण केला. भक्तांनी कुटुंबासह येऊन मनोभावे दर्शन घेतलं. मंदिर परिसर भक्तांनी ओसंडून वाहत होता. जन्मकाळ सोहळ्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आलं आणि भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं प्रसाद स्वीकारला. अकोला शहरातील दत्त जयंतीचा आजचा उत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि दिव्य अनुभूतीचा संगम ठरला. संपूर्ण शहरात दिवसभर मंगलमय आणि शांतीपूर्ण वातावरण असल्याचं चित्र पाहायला मिळालं.